नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. आणि आज आपल्या व्हिडिओमध्ये आणखी एक नवीन पाहुणा आहे, तो म्हणजे मी बोलवलेला आहे नवरात्रीसाठी खूप सुंदर असा लेहंगा. आणि मला बिलकुलही वाटला नव्हता की तो लेहंगा एवढा सुंदर येईल, एवढा सुंदर रिसीव्ह होईल. मग म्हटलं चला आता पटापट हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झालाच पाहिजे, म्हणून आली पटापट तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर चला, कलर ब्लॅक आहे आणि यामध्ये आणखीन कलर अवेलेबल आहेत, बट हा जो लेहंगा आहे हा खूप सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता, याच्यावरून तुम्हाला समजून येईल की तुम्ही कुठल्याही साईजचे असाल तर तो हा लेहंगा तुम्हाला आरामात फिट होणार आहे. तर याच्यावरची जी डिझाईन आहे ती आणि लेंथ पण खूप छान आहे आणि कापड जॉर्जेट आहे, बट खूप सुंदर आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. आणि तुम्हाला इथे मी व्हिडिओ लावून देते ज्यामध्ये तुम्हाला दिसेल की याचा जो फायनल लुक आहे, पूर्ण लुक आहे तो कसा येतो. यामध्ये हा ब्लाऊज सुद्धा आलेला आहे, बट हा ब्लाऊज मी शिवलेला नाहीये. जो ब्लाऊज घातलेला तो मी रेडीमेड मीशोवरूनच बोलवलेला. अशा पद्धतीने याच्यावर ब्लाऊज पीस सुद्धा येतं. ओके, बॅक साईडची डिझाईन. आणि हा आहे यावरचा दुपट्टा जो की खूप सुंदर आहे आणि हा सुद्धा भरपूर मोठा आहे आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसतच असेल, मोठा आहे आणि लुक खूप सुंदर येतो, खूप भारी येतो. तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट्स करा, तुम्हाला लिंक देईल मी, त्या लिंकवर जाऊन जर तुम्ही घेतला तर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट ऑफ भेटणार आहे. आणि आता विषय राहिला तो म्हणजे या लेहंग्यावर जे मी ब्लाऊज घातलेला आहे ते ब्लाऊज आहे रेडीमेड, जे की मी मीशोवरून बोलवलेलं आहे आणि तेही खूप सुंदर आलेलं आहे, ते सुद्धा दाखवते. याचा सुद्धा कापड जो आहे तो जॉर्जेट आहे. स्लीव्ह ज्या आहेत त्या अशा पद्धतीने दिलेल्या आहेत आणि बॅक साईडनी डोरी सुद्धा आहे आणि क्लिप. यामध्ये भरपूर कलर आहे आणि जॉर्जेटची जर तुमची साडी असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे जॉर्जेटचे ब्लाऊज बोलवू शकता आणि यामध्ये भरपूर साईज अवेलेबल आहे. जे तुमची साईज असेल ते मीशोमध्ये जा, सगळ्यात पहिले मी दिलेल्या लिंकवर जा. लिंक कुठे आहे तर लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जा, लिंक घ्या, लिंकवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मीशो ॲप ओपन होईल, तिथे जा, तुम्हाला यामधले भरपूर सगळे कलर्स अवेलेबल आहे, भरपूर सगळे कलर दिसतील आणि त्या जो कलर तुम्हाला पाहिजे आहे त्या कलरवर क्लिक करा आणि ऑर्डर करा.
सगळ्यात महत्त्वाचा आणि तिसरा नंबरचं ब्लाऊज एवढं भारी आलेलं आहे ज्याची मला बिलकुलही अपेक्षा नव्हती, बट हे तुमच्यासोबत शेअर करणं खूप गरजेचं आहे, कारण आता नवरात्रही सुरू आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता दिवाळीसुद्धा आहे. जर तुम्ही डिझायनर डिझायनर राहू द्या, बट साधी सिंपल जरी साडी घेतली आणि डिझायनर ब्लाऊज जर त्यावर अशा पद्धतीचं घातलं तर तुमची साडी खूप सुंदर दिसेल. जी साडी मी या व्हिडिओमध्ये घातलेली आहे ती साडी स्वस्त सुद्धा आहे आणि मीशोवरून सुद्धा घेतलेली आहे. ती सुद्धा साडी तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सुद्धा लिंक आहे, ती सुद्धा तुम्ही साडी घेऊ शकता. त्यामधले सुद्धा भरपूर कलर आहे, खूप स्वस्त साडी आहे आणि त्यावर जर अशा पद्धतीचे तुम्ही ब्लाऊज घातले तर साडी एकदम सुंदर दिसेल. जे ब्लाऊज आहे खूप सुंदर आलेला आहे, खूप सुंदर आलेला आहे. याच्यावरची जी डिझाईन आहे ती सुद्धा खूप भारी आहे. अशा पद्धतीने हे ब्लाऊज आहे, ते बघू शकता तुम्ही. आणि यामधले सुद्धा भरपूर कलर आहे. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. छोटासा आहे पण खूप महत्त्वाचा आहे, खूप कामाचा आहे. आणि मीशोवर सुरू आहे सध्या sale, seventy percent eighty percent discount. तुम्हाला जर यातली कुठलीही गोष्ट आवडली असेल तर आजच पटापट जा, लिंकवर जा आणि तिथून मस्तपैकी हे सगळ्या गोष्टी परचेस करा. दोन ते तीन दिवसात किंवा चार दिवसात तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि नवरात्री सुद्धा तुमची छान होईल आणि दिवाळी तर आहेच समोर. दिवाळीला सुद्धा तुम्हाला जर छान दिसायचं असेल तर बिलकुल तुम्ही ह्या गोष्टी ऑर्डर करू शकता. आणखीन छान छान व्हिडिओ येणार आहे दिवाळीसाठी, दसऱ्यासाठी मी कुर्ता सेट बोलवलेला आहे, त्यातलाच हा एक कुर्ता सेट आहे, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ उद्या येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा शेअर करा तुमच्या मित्रमंडळींसोबत. आता भेटते उद्या, तोपर्यंत take care and bye bye.